नाम फस प्राणी जीवन सुखी पडाल मुक्ती रोई महामंत्र हरदम हरि गुण You got it. <laughs> चा आहे मनरमय और स्मरण करलेच आहे आणि कामे निकल जाऊ किती बाधा आहे बस आपले बंजारा समाज रो देव सदैव करण सुभाष उकंडाचा कुकंडी कुकंडी अ उकंडा केरो उकंडी कायसी असो सुभाष उकंडा, उकंडा राठोड एकार रे परस प्रेमिता धन्यवाद धन्यवाद कोणी काय माल ना मी खराब करू नका कोणी काय हाओ चालेल जु चाले जु चाले मस्त चाल रोज तू फक्त ध्यान दाब कारण तार एक फ्यूज ओढ बडायच काय नाही चालेल कारण नाम भजल रे प्राणी जीवन सुखी म्हणाल गोड तुझे रूप गोड तुझे नाम दे प्रेम सर्व काळ संतरो वर्णन करण संत रो नाम उच्चारण महापुण्य लागायचं साधारण वाद कोणी मेजन राजू रामसिंग राठोड झिलकरी जोडीनं एकां रपेरो सप्रेमेंट दिन हो धन्यवाद धन्यवाद तो म्हणे काई के बाबा हमार वेलान जोड छे आ जोड हो हमारा अब सारी बाजार वेगो भजने आलो गुरु बाजारे गो न काई हो ओनला एक झिलकरी लागो नवा तिम काई देवाळ देन देन पाच शेकर रुपया मारे हिशेब ज्यादा गवाळो ले करता भडक गो एक झिलक्या अब कोई तरी कवनोच करी शिकाई हाव नी लंगडो घोडो सी करण के भाया रो नाम लाग च प्यारो महिमा और घण भारी अन जे पर होरी कृपा व उ सुखी रच च संसारी संसारी माई सुख प्राप्त करे वे मेरे सज्जनो भगवान परमात्मा और साधु हो ये त्रिवेणी संगम क च कोणिके हो देव ते संत संत ते थे देव संत देवाचे अवतार साधु देवेर रो अवतार रच बसो आपण बंजारा समाधीर में एक संत देवेर रो अवतार लेताणी आय मेरे सज्जनो करतानी भायारो नाम भदलर प्राण जीवन भर मळ आराम ई सोने श्री की वेळ बाबो एरमई संत ती संगत करली चाय आणि मुख्य रमाई परमात्मा रो नाम रे चाय हो ई आवडा जीवन दिलोच परमात्मा हे जीवन महत्व एक तुकाराम अभंग केवळ ती बाधे मग बधाई तुमने ना ई माया सागर च देखो संसारे ना सागर रूप मध्ये मेले सागर संसार सागर ध्याने बर खाडो संसार सागर काचा पण काही मानकडचा संसार सागर का हकच सागर वेगळं संसार वेगळंच पण संसारेने सागरे रूपमाच आपण मालमच सागरेर किंवा समुद्रेर काठेपर हुबेचा आपण वरले काठे हुबेचा आणि परत समुद्र परलो किनार दिखावाच काय आपण बारक तळावर लाभ जाय एखादी धरणस्वर परलो किनार दखाय पण समुद्रेर एक पर हुबेचा तो परलो काठ आपण दखावलो कोणी परत धुंदळो धुंदळो सारी धुवाडो दिखावच कोणी काही वो प्रमाण आपण जन्मरूपी काठेप रुवेचा जन्मरूपी काठेप आपण जन्मच नाही आपण आपण जन्मरूपी काठेपचा पण आपण मृत्रो काठ दिखायनी कारण सागरेनं संसार संसार सागर करता आणि कर संत आणि जसो सागरेरमाई लाठ उसळ लाठ कनाही शांत होईच काय वो समुद्र माय लाट कना शांत होईच काय समुद्र लाटक कनाही शांत होईल व प्रमाण प्रपंच माई दुखेरी लाटक कनाही समाप्त होईल अडकोणी करतानी संसारेन सागरी रूपमाच संसारानी सागर यरी एक संसार सागर भरला जातो पुरार माहिती पल्ली काट जायच वर जन्म करण जय शिवालाल भजनी मंडळ नवाती प्रदीप भाऊ न हा एक कोण प्रप्रेमेट पांडुरंग तारन चव्हाण ओनू समुदि एक कोण प्र आहे धन्यवाद धन्यवाद तो वन जरा कमी जर दे तर हमी माहिती हिसो देवाळ कोण ना वर भरती करतो आपत वनच छान हो हा सुंदर वजावा ढोलक वजावाच करता करतानी तो मग बी चालू करू छू हाड्या हाड्या कारण कैर च पच की असो मायारो सागर च हे सागरे माहिती परली पार जाहीर छ अन वर करता आपण मनख्यावर जन्म मोठ करीस कारण भायारो नाम भजल रे पण सुखी पण आलं साधुर नाम मुख्य मागो रो नाम जर मुख्य मागो तो कोटी अपराध भगवान माप कर अंत काळी नाम आले ज्यांच्या मुखा सुखा पार नाही कोणी काही कोण जरी आठवण करेल जीवन मुक, मुक्त मुक्त करणार परमात्मा पच एक घडी म्हणजे आधी घडी आधी माही पुणी आद संगत करल साधुरी तार कोटी कट अपराध तार कोटी पाप कट जाय भजन कर एक घडी रे राम રામેર નામેર નગદી કામ પરલો મુ આ વ राजमणी सदा विजय भगवाने भजन करते जा साधू संत संगत करते जा बाकी काही मत करो संगत संतन की करले का सफल कछू करले पण संगत वो साधू चावच चा। की जर प्रत्यक्ष परमात्मा ती करंट जगतगुरु शेवालाल बापू न भगवान परमात्मा रो सबंदर जसो एखादी जर लाईने गो वन दुसरो पकडे वाळ म्हणू उभी चिटक जावच लाईने पण जे म्हण काय चिटक रोच व न जर दुसरं म्हणजे हात लगाय वशे पाच पता जरी हात लगाय तरी सारी चिटक जावं होत कारण अंगेर म्हण काय हात करंटे जो जे साधुर प्रत्यक्ष परमात्मा ती संबंधच और चरण स्पर्श जर वेगो मेरे सजनो तर आपण उद्धार वे जावच कारण बाळू महाराज नवाती झिलकरी जोडीनं एक काउंट हिशाब हिशाब हाकाळ रोज खंबाटत वेन करत होती हा आराम जन्मी नाही जीरो नामच शिवालाल भगवान करण आसो साधो आलो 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 आ दा ना एकसो एक, एक रुपया दिनोच धन्यवाद तो आसे संतेरो नामले ती वर नाम ले ती तरजाव दोषी पापेरी बळजावरासी चर रज देव देवई च्याकरजन लार लार ओरे चालचं चा। शेवालाल बापू जगदंबा देवी लार लागो का देवी ओर लार लागी पुरावाच कोणिके हो पचं जे संतेरे लार लार देवलोक चालचं चा। आशो साधू आपणे समाधींबळ होयस कोणिके जेरलार देव चालच चा। कोणिके जे देवी भक्तीलं करण कसं आवो तो तार मारसे जबरती धुजरेच देवी आगे नाही आहे तरी मुंडी हलारेस हो पणस आपले समाजरमाय असो संत आयो की जे लार लार देव लोक चालस चा। करा ना रात दना हरी नाव चा ए वादक रेवाळ सोनापूर झिलकरी जोडीनं एक स्वीकारपर सप्रे मेडिनो धन्यवाद धन्यवाद करण मेरे सजनो रात दिन हरि नामच ओठी वैकुंठ नायक जगजेटी देरे हृदय में बैठो छ आ सो संत आपले बंजारा समाजे रे में अवतार लिदो मेरे सज्जनो करण बंजारा समाजे ने भजन करोच से नहीं तो आपण काही भजन कोणी करवाळे ते हो पच देव भक्त देवे रो नामा

वेग काही हा तो देवभक्तानी रो नाम एन त्रिवेणी संगम त्रिवेणी संगम कारण जगद्गुरु शिवालाल बापू आपण पाळते जावं पण केरो तात्पर्य बरीचशी के केन काही जादा नी पण थोडा थोडा सामळ आणि चालू करस कशाप को बेचना नाही के गो नि गैया को भेजना नहीं जिंदे मरत की औरत लेना नहीं औरत बजार को भेजना घोषा माल खाना नाही काही तू कुठे काही क्यों हो मुर्दाड़ हलाल खाना नहीं बरीचशी वात के गो पण मग कु आपण गोरवाटे एकही ओरवाते माहिती नाही पाड रेच काय आपण उरवात फक्त शेवाबाहे बचन के गो बस आता आपण बोलू करायचा पण वर पालन कर रे कोणी पालन करते जाव जनावर बचने रो पालन करिया जना शिवलाल बाबू जागृत सा आज भी कोणी काही नाही तो परशुराम बापूर एक भजन स के गो ब्रह्मा विषाणू मयेश भेटे कैला तेरे बाय मध्ये साठा तोड रोच कोणी तमके समाजे नाम कोण रखाडे आपण पण केहरू तात्पर्य छ आपण कमावचा सो रुपया आणि खर्च करायचा दोडस रुपया कोणी के हानू रोच अरे सो रुपया जर कमाय तो पंच्याहत्तर रुपया होतो लारा मिळून पंचवीस रुपया खर्च पण आपण कमावचा सो आणि गमावचा दोडस कारण साठा तोडेरो काम गिट्टी फोडेरो काम गोरमाटी कर रे बस गोरमाटी समाधान साठा तोडूनी ये भारत देशी न साखऱ्यामुळं कोणी खाय ना दुसरं लोक जाई नी तो बाबा चोरी जारी मास मदिरा आपू गांजा वैशिनीती अलिप्त करो के गो आपण समाधीरमय असो महान देवतात आणि कुड दिनो हा शिवाजी हा, हा, हा अमरो शिवाजी भाऊ नंगार वादक सोनापूर जोडीनं एक शुक्रवार सप्रेमेंट दिनो धन्यवाद करा ना ओर करता केरच गोरू रो करता तार तारे बसने रो प्यार तारे शब्दे रो प्यार वचने रो प्यार तारे शब्दे रो प्यार तू ची हमार समाज रो तारन हार तारे शी हमार नाव पर लिपार जावाल कोनी करन मन तो प्यारी बापू दोई धूप वजी रे छाव वावा संसार दरिया माही मर जिंदगी री नाव बोल बोला चाहे लंगा ताणी मेरे सजनो साधुर सव्वासे मेणो जीवन भलो कर पण के केन के केन सारे हमार शरीर तमार शरीर चले गे आपण समजे माहिती आहे नाही समजे मागे तू का म्हणे टाळा नाही त्याची अवकळा जीवनेर माहिती संसार टाळा हुगो ओर माहिती वेला पडच भक्तीर माहिती टाळा हुगो ओर माहिती वेला पडच तो प्रत्येक वाटेवर टाळा मिळायची आहे टाळा मिळ हुगो तो कत्री वेलावच एक छोरीर नव वाय नवली नवीन नवलेरी वाय वेगो अन मारेन शिलेगी दिमीना होटो आईच कोणी वेतुड विचारेन पडगो गो दिना दनवेगे अरे कोणी विचार करतुणाचार परवा ती उठन लेन गो पन्नास किलोमीटर सासरवाडी दूर गाडी घोडा काही शिचा तीच गो पाच वाजता टपको सासरवाडी बाई पाच वाजता चले गो एकली छोरी घर बंदे लोक कारणे माहिती कामे न घडमेती रोडे देखली द्याडी लागो मारो मालक आव गो मग लेन लट लट धुझे लाग माराच भांडाचं काय कर दिमीना दनवेगे मात बेटीचू होटो की कोणी शेवटी मालके नाणू लागो बकेट भरण पाणी देना की बाजगादी नागदी चहा करना की हात पग धोल दो बेचदा बेच गो ले लो पण आबो परवाती चार वाजता निकडू चा। चा। ये पगे ती चलो आवच भूको बकडो राणे मारे लोक करावं घरण कनानी पण राणेमारी लोक असताना काहीतरी बनात आणि खरा होऊ करताना बिचारा मने माव पच पामणा करताना एक दोस्तन बी आव उरी पामणा होऊ करतानी पच गरबड गरबड काही बनावू काही बनाव करता भे थोडी काही किती काळी डब्बा माहिती शेव आणि शेव राांधी लागेल अव शेव पाच मिनिटं उकळ सेव ना की पण लागो शेवच काही खराव दर्शक आटो वसणे आणि पुरी बनव ना कुक लागो बारीक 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 पुरी बन ना की सात आठ पुरी पूरी तळागी चार पाच दोस्त ही बैठक रूम भेटो रो इवयक रो मी स्वयंपाक करीच स्वयंपाक करीचारो इटो जो ओनुंदा रो पण एक छोरी ओरण लिहिली लिजो बन लागू इथून दे बने खायन का खाऊ करी बनाऊ मनाव करू लागो आ वेतडू तो सदी ती खाणू नी और खायर पद्धत कला बारीक बारीक तो पुरीच लागो एक एक रप्या आवडी आवडी आणि तोडू रुक लागो उ साबितच पुरी उठावून साबितच गेल साबितच गल नवलेर देखली ती आडी मरीक लागो मार सोबत जर देखली ती तो मन नामर म लागो आप नवलीर लाग मार वेतळू मार सामून देखो तो इशारो करारो कळ कर जाय ओतर माही वेतळू देखो नवलीर सांगून नवलेरी वेतू धुरी नजरा वेगी नवलेरी आंगळी उच्च किती ना हा ए किती हे बनकारोज कमीत कमी दी टकडा तो पुरी मार सोपतन जर देखली देखील मग खाडी ये काय लागो अर्रार खाय चुगोच का लागो मार नवलेरी एक एक कोण करा लागू दिदी खोकेरीच लागू म्हणून खोकेरीत काही पैसे खोके आंगाडी एक एक तो एक एक दिदी खाव तू मातेलं याडी मरी की लागो आंगाडी तो एक खार दिदी खारोच क लागू आब हो मातेन काय ते काय कसं बाप कला देवीर प्रसाद सेन कला हनु खायर जमिनी यान आगाडी धोक होऊ लागत आणि पोच धके होऊ लागत सला तो तुका म्हणे ताळा नाही त्याची अवकाळा जीव निर्मय प्रत्येक वातावर म्हणजे ताळा मिळायची आहे जना जीवन परली काढ जा असं दिकडी रेगीच पूर्ण करतानी भजन समाप्त करू जना सुखीर काढ तू दुखी तारा मन रीत मरदी वा वा वा, वा। जीव नेम सारी वात घडती रच गीतारमय परमात्मा कच सुख दुःखे समय कृत्वा लाभा सारी वात जीव निर्मय घडती रच प्रत्येक वातेने सामोरा जायचे आहे समोर सदुपयोग करीचे आहे आणि म्हणख्या अंग चाल करीचे आहे आजचा समोर आहे भरोसोचे नि आपण जाय वाळचा एकदम हो महाराज माय वाळे तो कोणी भगवान काही करी जो केतू आहे नि उभर हाते विषय सूत्र धोरी धागास आठ तारखे ते बंदो मीना जय इंद्रमई चेलगु मावळे अन कोल्ड उठत बेको अब उतर हे नाही अब तमने जरी वाट रे महाराज दखारो जान जवानच करतानी पण उप्रेती दखार पण माहिती पोंदज भोंगे रोजम हव अब ताड को जनापच एक मसाज करे वालेन बलायो डिलेर मसाज करते ने हो ही टांग पकडन खेज ही टांग पकडन खेज ही हात पकडन खेज ही हात पकड के ही मुडी यू कर ही मुडी तू कर अन म्हणले महाराज आता उबड झोपा म्हणले उंदो सवार्डिनो गादीप अन दिल मोकळो छोड़ क लागो छोड़ मोकलो। मोकलो छोड़ो मोकळो मोकळो छोड़ो यु यू, यूं बबलिंग किदो किदो आसो दाबो पुठेर तो हाडका कोणी टूटो पण दी पासवाड़ी खपका मेलो मारी देखी दी पासवाड़ी तुटली रीगी तम केरियो मार खोटो कर दी पासवाड़ी टूट गिनी अन आसोज लेन हिंड रूचो आजी आ तो कट आवाज आये मको आ तो कते तिकडे कमावडा तो पासवाड़ी टूट मको दवा खानो करताणी गोळी खातो हिंडू चू मात्र भजन काही छोडो कोणी जत्ते ताणी कंठेर आवाज छ वोते ताने छोडू कोणी भगवान ने भजन पचा कवडा या आरी स्टायदो दी पासवाड़ी तोड़ो मिलो मारी हो oh. मसळे वाळो कोई मसल आव मत उ बजगो मा मोठ वात वेगी उ ये नळडी ने हानू रुमाले झटको दिनो वो तो कोई पासवाड़ी तुटगी जो आछी मुंडी जर उखड जातो मारो कार्यक्रम जोगो तो आयुर रुमाले ते हानू यूं यू झटको यू मारा मारो निघत नाही झटको पण हो म मध्ये डील चोरली <laughs> तो करता जमको नाही तर गदडी काय मोकळ सोडू लाईने खरको करे आळे तो आते ती हुको तो आता दन काय असं वाटत भाऊ तो वती म्हणून शिण सुद्धा शिण भागा प्रश्न काय कर शिवाजी नंगारा वादक सोनापूर येणू सामुदी पुनशाजी एकशे कृपया सप्रेमेट आहे धन्यवाद धन्यवाद तो આબ એ નંતર કેરો જય શ્યવાલા જય શિયા રામ